जय महाराष्ट्र.
मैदानामध्ये एक नंबरची कुस्ती.
आपण बघू शकतो लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त मौजे पाटण कुस्ती मैदानातील नंबर 1ची कुस्ती विद्यापीठ चॅम्पियन अक्षय मोहिते वर्सेस उदय खांडेकर मामासाहेब कुस्ती संकुलन पुणे अशा कुस्तीला प्रारंभ होतोय सर्व कमिटीच्या हस्ते, सर्व ग्रामस्थांच्या हस्ते.
हा इनाम रुपये 51,000 रुपये इनामाची. आणि डोक्याचं कलिंगड केलेला उदय खांडेकर गेले गेले आक्रमक झाला आणि अक्षय मोहितेवरती कब्जा घेतला ते उदय खांडेकर. एक चपळ चित्ता आहे तर दुसरा ढाण्या वाघ आहे, एक आग आहे तर दुसरा नाग आहे. डावा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या पवित्र्यात अक्षय मोहिते थांबणं त्याच्या रक्तातच नाही. तिथं पक्कड मजबूत करतोय ते उदय खांडेकर. लग्नाचा कार्यक्रम नव्हे एकसारखं वाजवायला. सुपण्याची गाडी निघालेली आहे. पैलवान आपण गाडीकडे जायचं आहे. रणजित आणि विशाल, ज्याच्या बँकेत बॅलन्स आहे, ज्याच्याकडे करंट आहे त्याचा चेक वाटणार आहे आता. या बाजूला पंचाच्या भूमिकेत दिनकरराव धामणकर आप्पा हात वरती करा. या लाल मातीनं त्यांना वैभव दिलं. या लाल मातीसाठी जगणार आणि या लाल मातीसाठीच मरणार. ये मायभूमी फेडीन पांग सारे आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे. या लाल मातीचं ऋण फेडण्यासाठी या लाल मातीतले हिरे आज महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची पोरं शोधून आज आखाड्यावरती आणली पाटणच्या मैदानामध्ये. सगळ्यांचा सन्मान करून घ्या. खरंच सांगतो निकम साहेब, कुणी धनानं कुणी मनानं कायनं वाचनं सगळ्यांनी मदत केली म्हणून एवढे टॉप लेवलचं मैदान आज पार पडतंय. सगळ्यांनी जरा यात्रा कमिटी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्यासाठी टाळी वाजून जरा टाळीच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करा.
दिग्विजय पडवळ युवा कुस्ती संघटक याचाही सन्मान होतोय कमिटीच्या वतीनं. प्रकाश गाडगे वस्ताद दोघांनाही सूचना करावा, अशी कुस्ती गुण घ्यायला 6 मिनिटांमध्ये महाराष्ट्र केसरी होतोय. अशी डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही. रणजित आणि विशाल कुस्त्या घ्यायच्या का नाही हे परत ठरवावं लागतंय. अशी कुस्ती जर तुम्ही रटाळपणानं करायला लागला तर कमिटी अनेक वस्ताद मंडळी इथं दाखल आहेत. रेडा आणि रटाळ कुस्ती लोकांना आता आवडत नाही. चटकदार कुस्तीला मागणी आहे. ऑलिम्पिक मध्ये 2020 पासनं आपला भारत देश ऑलिम्पिक मध्ये सहभागी होत होता, परंतु वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये आपल्याला जवळ 50 वर्ष पदक नव्हतं. परंतु कराड तालुक्यातील गोरक्षण वडोलीच्या सुपुत्र या सातारा जिल्ह्याचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण खशाबा जाधव यांनी या भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पदक मिळवून दिलं. असा आपला हा सातारा जिल्हा क्रांतीचा जिल्हा. मी मगाशी सुरुवातीला सांगितलं होतं, पहिले मुख्यमंत्री या सातारा जिल्ह्याचे यशवंतराव चव्हाण, पहिला ऑलिम्पिक वीर याच सातारा जिल्ह्यातला कराड तालुक्यातला खशाबा जाधव. रणजित आणि विशाल पोलाद मनगट मनगटाला भिडली, चौदंडी चालू झाली, गर्दन खेच चालू झाली, हाताचं हातुड मानव पडायला लागलं. हुरडून पाठीवरती गेला तो अक्षय मोहिते. वाटतंय का नाही असलं एखादं राम रूपे हनुमान रूपे आपल्या घरात तयार करावं का सगळंच फेसा सकट डेरीला घालायचं आणि मैदानाच्या कडेला येऊन बसून यानं अशी टांग लावली आणि त्यानं तशी टांग लावली आणि आपल्या पोरानं 100 मिली लावली. आक्रमक होऊन कब्जा घेतलाय उदय खांडेकरनं अक्षय मोहित्याचा. विशाल आणि रणजित कुस्ती छूटेगी नहीं, आगे बढ़कर कुस्ती कीजिए. गुण घ्यायला बाळांनो एवढा वेळ लागत नाही. 5 मिनिटात जर गुण नाही घेतला तर रिकाम्या हाताने आपल्याला परत जावं लागणार आहे.
समोर उभं राहू नका जरा. या बाजूला छातीचा बोजा पाठीवर टाकतोय तो उदय खांडेकर. खालून किल्ली तोडून निघून जाण्याच्या पवित्र्यात आहे तो अक्षय मोहिते. कामगार केसरी गदेचा मानकरी ठरलाय गेल्याच महिन्यात. आणि पंचाच्या भूमिकेत सुनील मोहिते हात वरती करा. अनेक अनमोल हिऱ्यांना पैलू पाडणारे क्रांतिकारकांना कुंडलचे वस्ताद, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली 100-150 पोरं सराव करतायत. अनेक अनमोल हिऱ्यांना त्यांनी पैलू पाडलेला आहे. त्यांचाच पट्टा आता विजय झाला 2 नंबरला विनय चन्ने. या बाजूला घुटना ठेवतोय उदय खांडेकर. आणि मगाशीच मी सांगत होतो, ऑलिम्पिक मध्ये 26 जुलै 1952 ला खशाबा जाधवने पहिलं पदक मिळवून दिलं होतं. त्याच्यानंतर जवळजवळ 56 वर्ष झाली वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पदक नव्हतं. 2008 साली सुशील कुमारनं पदक मिळवलं होतं 2008 साली. त्याच्यानंतर 2012 साली योगेश्वर दत्तनं 2012 साली आपल्या भारत मातेला पदक मिळवलं होतं. आणि 2016 साली भारताची वाघीण, हरियाणाची वाघीण साक्षी मलिक हिनं आतमध्ये हा 2016च्या ऑलिम्पिक मध्ये वैयक्तिक आपल्या भारताची पाटी कोरी होती, परंतु एका महिलेने राज राखली होती, ती महाराष्ट्राची आपल्या भारताची वाघीण साक्षी मलिक. आणि पाय लावून गिस्सा मारतोय उदय खांडेकर, तिथंच अंगावरती जातोय अक्षय मोहिते. तशीच मध्यभागी घ्या कुस्ती.